गोपाळ पवार दौंड पोलीस ठाणे दिनांक नऊ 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 पंचवीस रोजी सायंकाळ रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान ह्याच्यामध्ये एक मारावारीची घटना आमच्याकडे रिपोर्टिंग झालेली आहे त्यामध्ये इसम नामे राहुल सुभाष शिंदे चौतीस वर्ष यांना त्यांच्याच भावकीतले पाच लोकांनी कोयता कोयत हत्यार व का मारहाण केल्याची त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे तो दौंड पोलीस ठाणे नंबर कलम प्रमाणे तो सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्यातील आरोपी शोधार्थ टीम रवाना झालेली आहे राहुल सुभाष शिंदे मी राहणार स्वामी चिंचुली जमिनीच्या वादातून मोजणीसाठी अर्ज केला माझी जमीन मोजायची होती म्हणून अर्ज केला तर अर्जाशी संबंधित शेतकऱ्यांना नोटीस मिळाली संजय पोपट शिंदे यांना नोटीस मिळाली तर त्या नोटीसाचा राग मनात धरून त्या माणसाने संध्याकाळी नऊ तारखेला नऊ सप्टेंबरला संध्याकाळी रात्री आमच्या आम घरात बसून कोयत्याने माझ्या वडिलांना माझ्या भावाला मारहाण केली वडिलांना ला, डोक्यात जबर मारहाण झालेली आहे वडिलांना ला, इथं असं नऊ टाके पडलेले आहेत आणि भावाला आठ टाकी असं डोक्यात आणि मला पण असं गजा निर्वाड मारलाय माझं दुखत पण एवढं नाही आणि आता मागं हॉस्पिटल दिसते इथं पेशंट आमच्या आयसीयू मध्ये ऍडमिट आहेत मी नऊ तारखेला संध्याकाळी साडे अकरा वाजता दोन पोलीस स्टेशनला गेलो असता माझी तिथं फिर्यात कोणीच घेतलेली नाही आज गुन्ह्याला तीन दिवस झालेला असून तीन दिवस झालेला असून रात्री दीड वाजता माझा रात्री दीड वाजता गुन्हा नोंद करून घेतलेला आहे त्यांनी आज काल रात्री तर ती गुन्हा नोंद करून घेताना बी असे साधे कलम टाकले तीनशे सात सारखा गंभीर गुन्हा असून सुद्धा माझ्या त्यांनी पोलिसांनी अजिबात विचार केला नाही की ह्याला न्याय कसा द्यावा तीनशे सात आणि तीनशे सव्वीस सारखा गंभीर गुन्हा आम्हाला जीव मारण्याचा प्रयत्न केला त्यांनी डोक्यात जबर मारहा नाही वडिलांना सिटी स्कॅनला बारामतीला न्यायचे आता त्या दिवशी पण सिटी स्कॅन केलं तर पण आम्हाला असं आमचं म्हणणं आहे की बाबा आमचे तीनशे सात आणि तीनशे सव्वीस गुन्हा नोंदवून घ्यावा पोलिसांनी शी त्याच्यामध्ये काय रिपोर्ट आला सिटी स्कॅन मध्ये असा रिपोर्ट आलाय की वडिलांना जास्त इंजरी झाली डोक्यात ब्लडिंग झाले मेंदू मध्ये तर त्यांना हे करावं लागेल म्हणजे ऑक्सिजन व्हेंटिलेटर कालपासून व्हेंटिलेटर चालू आहे त्यांना तो रिपोर्ट कुठल्या केलं काहीच नाही काहीच नाही त्यांनी ते रिपोर्ट दाखवला एकदम हाच रिपोर्ट आहे एकदम एंजर्ड असा रिपोर्ट आहे पण त्यांनी त्याच्यावर एकदम साधी कलम टाकलाय त्यांनी काहीच होणार नाही म्हणजे त्यांना नाटक सुद्धा होईल का नाही मला सांगता येत नाही फक्त आता कसं झालंय पैशाचा वापर आणि काय म्हणतात त्याला आपली ताकद दाखवायची आणि गरिबाला अन्याय नाही मिळणार साहेब असं मला वाटत